पोटात जर हिंग घेतला तर पचन आणि वायू सरकणं ही क्रिया चांगली होते. जिथे अडकलेला भाग आहे तिथनं तो पुढे सोडवणं, स्त्रोतोरोध दूर करणं आणि स्वतःची शक्ती वापरून हा हिंग आतमध्ये जातो आणि तिथला अवरोध दूर करायला मदत करत असतो. नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले. घरचा दवाखाना या सिरीज अंतर्गत आपण आणखीन एका औषधाची माहिती घेणार आहोत, तो म्हणजे हिंग. हिंग हे आयुर्वेदातलं एक जादू करणारं औषध आहे असं म्हटलं तरी चालेल. बाजारामध्ये हिंगाचे दोन प्रकार मिळतात किंवा दोन प्रकारे हिंग मिळतो. एक असतो तो खडा हिंग आणि दुसरा पावडर हिंग. पावडर हिंगाचा दळ गेलेला असतो, त्याच्यामध्ये काही झाडांच्या गोंदीचा निर्यास पावडर करून मिसळलेला असतो भेसळ स्वरूपामध्ये. त्यामुळे मी असा सल्ला देईन की कधीही हिंग आणताना बारीक हिंग, पावडर हिंग आणू नका. हिंग हा अस्सल हिंग जर पाहिजे असेल तर तो खडा हिंग आणायचा. या खडा हिंगाचं हिंग कुठं तयार होतो तर हिंगाची झाडं असतात आणि या झाडांपासून असलेला हा जो निर्यास आहे त्याला हिंग असं नाव आहे. इराण, अफगाणिस्तान या भागामध्ये या हिंगाची पैदास खूप चांगली होते. हिंग स्वभावतः उष्ण आहे आणि तो कफवातज दोन्ही आजारांवर काम करत असतो. कमी झालेली भूक आणि वेदना कमी करणं, विशेषतः पोटातली वेदना कमी करणं यासाठी हिंग आपल्या जेवणामध्ये असतो. कोकणी जेवणात तर हिंग हा असतोच असतो. मग तो पिठल्यामध्ये पण असेल, खिचडीमध्ये पण असेल, आमटी भाजीमध्ये असतो किंवा आमच्या आमच्या सोलकडीमध्ये सुद्धा हिंग घातला जातो. हा जो हिंग आहे हा हिंग उगाळायचा आणि तो पोटाला लावायचा किंवा दुखणाऱ्या भागाला लावायचा, तिथली दुख लगेच कमी होत असते. तिथला उष्ण गुण जो असतो हिंगातला, तो गुण त्या आतमध्ये असलेल्या सुजेवर काम करतो आणि आतला वात ओढून घ्यायला मदत करत असतो. एक पातळ लेप त्याचा तयार करायचा आणि तो तिथे लावायचा. पावडर उगाळून, पावडर पाण्यात मिसळून होत नाही, त्याला खडा हिंग लागतो. गरम पाण्यामध्ये थोडासा उगाळायचा आणि जो उगाळलेला गंधासारखा घट्ट असलेला हिंग जो असेल हा पुन्हा एकदा गॅसवर जरा गरम करायचा आणि त्याचा लेप लावायचा, डोक्याला लावायचा किंवा दुखणाऱ्या दाढेला बाहेरनं लावायचा किंवा पोटात दुखत असेल तर पोटाला लावायचा किंवा दुखणाऱ्या मुरगळलेल्या कुठच्याही अवयवाला लावायचा. याने देखील वेदना कमी होत असते. पोटात जर हिंग घेतला तर पचन आणि वायू सरकणं ही क्रिया चांगली होते. जिथे अडकलेला भाग आहे तिथनं तो पुढे सोडवणं, स्त्रोतोरोध दूर करणं आणि स्वतःची शक्ती वापरून हा हिंग आतमध्ये जातो आणि तिथला अवरोध दूर करायला मदत करत असतो. याच्याबरोबर जर सोलकडी असेल, म्हणजे सोलकडीतला हिंग जर असेल, त्याच्याबरोबर जर लसूण मिळाली तर हे दोघे आत जाऊन इतकं मस्त काम करतात सफाईचं की आतमध्ये असलेला कफ जो चिकटलेला आहे आतड्याला आतल्या बाजूला असा सगळा साफ करून टाकतात आणि आतडी एकदम स्वच्छ होतात. स्त्रोतस मोकळी राहणं हे पाचक स्त्राव आतमध्ये पाझरण्यासाठी आणि आत जे काही आपण द्रव्य दिलेलं आहे, अन्नरस तयार झालेला आहे, हा शोषून घेण्यासाठी दोन्ही पद्धतीने हा आपल्याला वापरता येतो. त्यासाठी स्रोतस साफ राहणं असणं आवश्यक आहे.
जसं एखादं भांडं आहे, हे भांडं जर घासलेलं नसेल, कळकट्ट मळकट्ट असेल तर त्याच्यात जेवण करायला सुद्धा आपल्याला कंटाळा येतो. आणि म्हणून हे जर स्वच्छ व्हायला पाहिजे असेल तर जसं आपण बाहेरनं रखा किंवा आता आताच्या काळातला तो शॅम्पू लावतो, त्या पद्धतीमध्ये पोटामध्ये जो चिकटपणा आहे, आम तयार झालेला आहे, हा जर आपल्याला काढून टाकायचा असेल तर हिंग कच्च्या स्वरूपात आपल्या जेवणात असावा. कच्च्या स्वरूपातला हिंग हा वेगळे गुण दाखवतो आणि तुपात तळलेला हिंग हा आणखीन वेगळ्या गुणांचा आहे. हिंग तुपात तळला की तो शुद्ध होतो, तो फुलतो देखील आणि त्याचे गुण थोडेसे कमी होतात, त्याची तीक्ष्णता थोडीशी कमी होते. हिंग हा उष्ण असल्यामुळे पित्त वाढवण्याची क्षमता त्याच्यात जास्ती असते आणि हा जर तुपात तळून घेतला आणि पावडर करून जर घेतला तर तो तेवढ्या प्रमाणात तीक्ष्णता दाखवत नाही, सौम्य करून घ्यायचा. म्हणून हिंग हा तळून घ्यायचा असतो किंवा तुपात फुलवून घ्यायचा असतो. त्याचे गुणधर्म निश्चितपणे आपल्याला वापरून बघितलेत तर समजतील. जरूर वापरून बघा. धन्यवाद.